नमस्कार, Pujyanagri न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagri न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. दारुड्या शिक्षकाने पुन्हा केले शिक्षण क्षेत्राला कलंकित. दारू पिऊन वर्गात दाखल, वेळोवेळी सूचना देऊन झाला नाही सुधार. दारुड्या शिक्षकाचा अखेर केला पंचनामा. देशाचे भविष्य असलेल्या मुलांचं भविष्य बर्बाद करणाऱ्या शिक्षकावर कडक कारवाईची गरज. दारुड्या शिक्षकाला मुख्याध्यापक यांनी घातले पाठीशी. शिक्षकावर कार्यकारी अधिकारी काय कारवाई करतात, जिल्ह्याचे लक्ष. परंडा गट शिक्षण कार्यालयाच्या दुर्लक्षामुळे घडत आहे अशा घटना.
हॅलो.
Pujyanagri news मधून बोलतोय.
हा बोला की, नमस्कार.
नमस्कार. ते गवार सर बोलताय ना?
हो.
अं, त्या चितपूरच्या शाळेवर तुम्ही मुख्याध्यापक म्हणून बघताय ना काम?
हो.
अं, तर ते मोहोळकर म्हणून जे शिक्षक आहेत ते असं नेहमी दारू पिऊन येतात का तिथं?
आज तर आलते बघा वर्षाचा म्हणजे हम्म, चालू वर्षात.
मग त्यांचं त- गाववाल्याचं तर म्हणणं आहे की नेहमी अं, दारू पिऊन येतात, त्यांना वेळोवेळी समज पण दिलेली आहे, असं त्यांचं म्हणणं आहे.
हां हां हां.
मग तुम्हाला माहित असेल ना, तुम्ही मग दारू पिऊन आल्यावर त्यांना रिपोर्ट बिपोर्ट काय केला नाही का त्यांचा बीओ कडं, शिओ कडं?
कोणाचा?
ते कोण शिक्षक आहे ते मोहोळकर?
त्यांना समज दिलेली होती.
समज दिलेली होती. फक्त समज देऊन कसं होणार साहेब? सर, हे शि- शिक्षण क्षेत्र आहे, हे तर मुलांचं भविष्य घडवायचं हे तर तुम्ही फक्त समज देऊन त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे म्हणून तुम्ही रिपोर्ट दाखल केला नाही का?
मी तुम्हाला सांगू का, ह्याच्या अगोदर काही समजा एकदा दोनदा झालं होतं, त्या टायमाला मी ग्राम शिक्षण समितीच्या पुढे त्यांना सांगितलेलं होतं.
हम्म. हम्म.
आज पण ग्राम व्यवस्थापन समिती आलीच होती ना.
सांगायचा विषय नाही, तसं तुम्ही लेखी रिपोर्ट बीओ ला शिओ ला तुम्ही कळवलं होतं का?
नाही कळवलेलं. इकडे मी ग्राम व्यवस्थापन समितीला सांगितलेलं आहे.
तुमचं काम काय माहिती आहे का सर? शाळेत तुम्ही मुख्याध्यापक आहेत तिथले, तुमचं काम आहे ते बीओ ऑफिसला कमीत कमी तरी चार ओळीचं पत्र देऊन अं, कळवायला पाहिजे होतं ना तुम्ही.
हां.
आता काय करणार आहेत सांगा?
इकडं कोणतं?
आज आज अं, त्यांना प्रत्यक्षात तिथं व्हिडिओ शूटिंग काढलेली त्यांची, तर त्याच्याबद्दल हा
हां हां. त्यांचं पत्र लिहिलेलं आहे ना मी.
मग तुम्ही बीओ ऑफिसला ते दाखल करा ते कारवाईचा प्रस्ताव.
ठीक आहे.
परंडा तालुक्याचे सुपुत्र उद्योजक माननीय रामभाऊ पवार यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक छत्रपती संभाजी राजे प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य.
आता बातमी विस्ताराने. जिल्हा परिषदेच्या दारुड्या शिक्षक मोहळकर पी एम याने शिक्षणाच्या पवित्र क्षेत्राला कलंकित केल्याची घटना परंडा तालुक्यातील चिंचपूर बुद्रुक येथे शनिवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी उघडकीस आली आहे. मोहळकर हे सतत दारू पिऊन शाळेत येत असल्याने यापूर्वी अनेक वेळा शिक्षकाला समज देण्यात आली होती. मात्र शिक्षक मोहळकर यांच्या सुधारणा झाली नाही. शिक्षक मोहळकर हे शाळेत दारू पिऊन येत होता याची माहिती असताना दारुड्या शिक्षकाला मुख्याध्यापक गवारे यांनी पाठीशी का घातले याची देखील चौकशी झाली पाहिजे.
परंडा गट शिक्षण कार्यालयाच्या दुर्लक्षामुळे परंडा तालुक्यातील शिक्षणाचा दर्जा खालावत चालला आहे. ग्रामीण भागातील गरीब मुलांचं भविष्य बर्बाद करणाऱ्या शिक्षकावर वरिष्ठ अधिकारी यांनी कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.